विहिरीवर कुणीही गर्दी करू नये. सर्व भाविकांना विनंती आहे, शेजारी शेततळं बनवून.
विसर्जन लगेच तिथून निघावं. बाहेर गर्दी गर्दी आहे, आतमध्ये थांबलेल्यांनी बाहेर निघावे.
गणपती बाप्पा मोरया.
हो, आज रात्रीच.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. असं बुडवा तीन वेळा समोर का. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
सिंगल लाईन. निर्माल्य काढून स्वयंसेवक.
निर्माल्य काढून स्वयंसेवक यांच्याकडे द्या. सर्व भक्तजन यांना सूचना आहे, हार निर्माल्य काढून जे आमचे स्वयंसेवक आहेत त्यांच्याकडे द्या. कृपया मागचे लाईन लावा.
महानगरपालिकेतर्फे कशी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
मी रमेश मोरे, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये सहाय्यक आयुक्त आहे. यावर्षी आम्ही जेव्हा मागच्या वर्षी आम्ही त्या गणपती विसर्जन केलं होतं त्यावेळेस आम्हाला इथे 40,000 जवळपास गणपती विसर्जित झाले ह्या विहिरीमध्ये. त्या हिशोबाने आम्ही यावर्षी नवीन एक छोटासा तलाव बनवला आणि त्याचा इकडे लोड डायव्हर्ट करून टाकला. तो जवळपास इकडे ह्या छोट्या तलावामध्ये 10 ते 15 हजार गणपती आमचे तिकडे विसर्जित होतील. हे एक नवीन आम्ही यावर्षी नवीन नियोजन केलेलं आहे. आणि पुढे तुम्ही आता बघतायचे आमचे जवळपास इथं मनपाचे 150 कर्मचारी याच्या कामासाठी आम्ही लावलेले आहोत.
निर्माल्याचं हे कसं करतात आपली?
निर्माल्याची विलेट आम्ही सध्या इथे 2 हुकलोडर लावलेले आहे आणि 2 हुकलोडर माध्यमातून ते भरले की आम्ही त्याचे कांचनवाडी इथे घेऊन जात आहोत आणि तिथे घेऊन गेल्यावर त्याचं खत बनवणार आहोत आणि खत बनवून आम्ही ते नागरिकांना मोफत वाटप करणार आहोत. आम्ही तर पोलिसांच्या मार्फत आमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात प्रोटेक्शन मिळालेलं आहे, त्यामुळे तिथे अनुचित प्रकार घडेल असं काही वाटत नाही.
लहान मुलांची काळजी घ्या, लहान मुलांची काळजी घ्या, लहान मुलांना शक्यतो विसर्जन देऊ नका.
काय सांगाल, आज गणपती बाप्पाला आपण निरोप देत आहात, काय मागणी केली, काय आराधना केली?
गणपती बाप्पा, आमचा गणपती बाप्पा आमच्या क्लासेसमध्ये आम्ही बसवला होता. हे आपले सगळे विद्यार्थी आहेत, आपले आर्ट क्लासेस आहेत, त्याच्यामध्ये आपण गणपती बाप्पाचं आगमन करतो आणि विसर्जन करतो विद्यार्थ्यांच्या हातून, कारण की गणपती बाप्पा कलेचे देवता आहेत. तर त्यामुळे त्यांचा निरोप घेताना आम्हाला खरंच खूप वाईट वाटत आहे, कारण की आम्ही वर्षभर कला शिकवतो, कलाकार आहोत आणि आपले विद्यार्थीही कलाकार आहेत, तर त्यामुळे खूप मन भरून येत आहे.
काय मागणी मागितली?
हेच की कलेची देवता आहे, आम्हाला असंच आमच्यावरती असाच वरदहस्त राहू दे, आपल्या विद्यार्थ्यांवरती असाच वरदहस्त राहू दे.
काय नाव?
धनश्री उपाध्याय, लाईन लाईट आर्ट क्लासेसची संचालिका.
साईडने सगळेजण.
काय सांगाल आपण, आताच आपण श्री गणेशाचं विसर्जन केलेलं आहे, मोठ्या उत्साहात आपण या ठिकाणी वाजवला जातात, कसं वाटलं आपल्याला याबाबत?
खरं तर 10 दिवसानंतर हा जो दिवस असतो हा खरंच डोळ्यांमध्ये पाणी आणण्यासारखा असतो. 10 दिवस बाप्पांचे आपण मनोभावे पूर्ण सेवा करतो. देवाला आपण आपली इच्छा, आपल्या सर्व आकांक्षा या सर्व आपण मानत असतो. आणि आज खरं तर बाप्पांना निरोप देताना सगळ्यांचे डोळे पाणावलेले आहेत. बाप्पांना अशी विनंती करतो पुढच्या याच उल्हासाने आणि उत्कर्षाने त्यांनी यावेत आणि हनुमत सर्वांना आशीर्वाद द्यावे. गणपती बाप्पा मोरया.
सांगणार, तू आज बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेली आहे, कसं वाटतं तुला बाप्पाला निरोप देताना?
मला खूप छान वाटतंय.
हॅलो, काय सांगशील, कशी आराधना केली तू बाप्पाची, बाप्पाला काय मागणं मागितलं तू?
आम्हाला सुखी राहू द्या एवढंच. पुढच्या वर्षी लवकर या तेवढंच.
ताई, आपण आज गणेशाचं विसर्जन करतात, कसं वाटतं आपल्याला, काय सांगेल?
अगदी घरातले एखादे पाहुणे आपल्या घरनं जाताना आपल्याला जेवढं भरून येतं त्याच्यापेक्षा जास्त भरून येते. खूप छान, म्हणजे 10 दिवस त्यांची आरती सकाळ संध्याकाळ, परत त्यांना नैवेद्य सर्व एकदम आपल्या पाहुणे आलेत आणि त्यांचं स्वागत.
कसं वाटतं आज गणपती चालले, कसं वाटतं?
खूप म्हणजे दुःखच वाटतंय.
गणेश विसर्जन केलेलं आहे, कशा पद्धतीने काय वाटतं इकडे व्यवस्था वगैरे आणि कसा निरोप दिला बाप्पाला?
गणपती बाप्पाचा हा सण जो आहे, Maharashtra तील लोक, खास करून आपल्या मराठवाड्यातले लोक खूपच उत्साहाने हा सण साजरा करतात. 10 दिवस जे असतात गणपती बाप्पाचे ते खूपच उत्साहाचे असतात आपल्या सर्वांसाठी. आज गणपती बाप्पांना आपण जो निरोप दिला ते खूपच मन हळवं करून आपण हा निरोप दिलेला आहे. पुढच्या वर्षी परत गणपती बाप्पा येऊ आणि सर्वांवर सुख समृद्धीची वर्षा करो, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
काय नाव आपलं?
माझं नाव अक्षय महाले.
काय सांगाल सर, या ठिकाणी कसा बंदोबस्त लावण्यात आला, किती कर्मचारी आहेत?
जिल्हा परिषद सार्वजनिक विहिरीच्या विसर्जन, गणपतीच्या विसर्जनाकरिता इथे एक ACP, 2 PI, 4 PSI आणि जवळजवळ 40 पुरुष व महिला अंमलदार बंदोबस्त करता नेमण्यात आलेले आहेत. सर्वत्र शांतता आहे, बंदोबस्त व्यवस्थित लावण्यात आलेला आहे. गणपतीचं विसर्जन हे शांतपणे भाविक येऊन आपलं घरगुती तसेच सार्वजनिक गणपतीचं विसर्जन करत आहे.